मित्रांनो, गुड मॉर्निंग, नमस्कार, सुप्रभात. आपण पुन्हा आज yerla नदीवर आलेलो आहोत, कारण आपण गेल्या वेळी तुम्हाला सांगितलेलं होतं की पाऊस सुरू झाला की तुम्हाला yerla नदीला पाणी किती आलं आहे ते मी जरूर दाखवणार. त्यासाठी आज मी या ठिकाणी आलो आहे. मी कराड विजापूर या नॅशनल हायवेवर येरळा नदीच्या पुलावर उभा आहे आणि पाठीमागं तुम्ही पाहताय माझी भटकंती उभा आहे. आज विटा ते येरळा नदीचा पूल हे जे 10 किलोमीटरचं अंतर होतं नॉनस्टॉप, हे 26 किलोमीटर ॲव्हरेज पडलेलं आहे. आणि पाठीमागं तुम्ही पाहताय हे येरळा नदीचं पात्र आहे. आज थोडासा पाऊस रात्री 2 दिवस पडत असल्यामुळं थोडंसं नदीला पाणी आलेलं आहे, मात्र अजून पाहिजे तेवढं पाणी नाही. तुम्ही पाहताय पाठीमागं माझ्या आणि पूर्व दिशेला हा फक्त आकाशामध्ये लाल रंग दिसतोय, कारण अजून सूर्य उगायला वेळ आहे. 6:15 वाजलेले आहेत पहाटेचे आणि थोड्याच वेळामध्ये सूर्याचं आगमन होईल. तोपर्यंत आपण येरळा नदीचं पाणी आपण कसं आहे, काय आहे, किती आलं आहे ते पाहूया. आणि हा येरळा नदीवरचा पूल आहे, त्याचं बाजूचं कठडा आहे आणि हे येरळा नदीचं पात्र आहे. शांत पाणी वाहते, अजून तसा मोठा पाऊस झालेला नाही आणि या सुंदर पहाटेच्या वातावरणामध्ये हे पाणी शांतपणे वाहत आहे. हा दक्षिणेकडला भाग आहे. हे मोठ्या पावसामध्ये हे जे तुम्हाला आजूबाजूला झाडी दिसतात, या झाडीच्या बरोबर मध्यापर्यंत हे पाणी गेलेलं दिसतं. या पूर्व दिशेला तुम्ही पाहताय, मला खरं तर पूर्व दिशा खूप आवडते, कारण सूर्यनारायण त्या ठिकाणाहून सकाळी पहाटे पहाटे वर येत असतो, आपली लाली सर्व आकाशामध्ये पसरवत आणि निसर्गाला आनंद देण्याचं काम करत असतो. आणि पूर्वेला पाहताय तुम्ही, थोडंसं झुंजूमुंजू झालेलं आहे आणि या ठिकाणी पूर्व दिशेला आभाळ पण आलेलं आहे, आकाशामध्ये ढग एकत्र झालेले आहेत. थोडंसं पूर्व दिशेकडून पाऊस येण्याची शक्यता आहे. आणि तुम्ही इकडं पाहिलं तर इकडं पूर्ण आभाळ मोकळा आहे. आणि सकाळी मुंबईवरून ज्या सगळ्या ट्रॅव्हल्स येतात या सकाळी पहाटे या रस्त्यावरून विटा कराड, कराड विटा आणि पुढे विजापूर पंढरपूरपर्यंत ह्या ट्रॅव्हल्स जात असतात. आणि ही आपली भटकंती या ठिकाणी उभा आहे.
मित्रांनो, तुम्हाला आणखी एक गंमत दाखवणार आहे. लहान मुलांना खूप आवडणारी गंमत आहे. तुम्ही जर पश्चिम दिशेला बघितलं तर हे आकाशामध्ये ढगांची एक पांढरी रेष उमटलेली दिसते. हे समोर पाहताय तुम्ही, हे काय असावं हे तुम्ही ओळखलेलं असेल, कारण आपण लहान असताना किंवा लहान मुलंसुद्धा आज बाहेर जर असं आकाशामध्ये जर असं पांढरा पट्टा दिसला तर आवर्जून येऊन पाहतात आणि आपण त्यांना सांगतो ही roket आहे. आणि हे पाठीमागं धूर सोडत हे आकाशामध्ये जात असताना हे पाठीमागं त्यांचं हे पावलं उठलेले असतात. सुंदर आकाशामधला हा नजारा. आणि या दिशेला आपली येरळामाई, आपण कृष्णामाईला म्हणतो शांत सुंदर शांत वाहते कृष्णामाई, तसंच आज पावसाच्या पहिल्या पावसामध्ये ही शांत वाहते येरळामाई.
नवीन दोन नवीन मेंबर घेऊन आलोय, नवीन दोन मेंबर आणलेले आहेत.
<laughs> मित्रांनो, आपल्या सायकल ग्रुपमध्ये दोन नवीन मेंबर आज ॲड झालेले आहेत. प्रवीण शिंदे सरांनी या दोन मेंबरला जॉईन करून घेतलेलं आहे. तुम्ही पाहताय, आणि आपला सायकल ग्रुप वाढत जाताना दिसतोय आणि सायकल चळवळ ही सर्व जनमानसामध्ये पसरत जाते आणि आरोग्याचा संदेश खरं तर लोकांपर्यंत पोहोचतोय. आजच्या राईडला एक नवीन मेंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड झालेला आहे आणि आज तुम्हाला त्यांची ओळख करून देतो. आणि आपल्या या सायकल प्रेमी ग्रुपमध्ये आपल्या सीमा मोहिते मॅडम आज या ठिकाणी जॉईन झालेले आहेत. आपण त्यांनी आज या ठिकाणी नवीनच सायकल घेऊन ही पहिलीच त्यांची राईड आहे आणि त्यांचा आजचा पहिला 25 किलोमीटरचा अनुभव कसा वाटतोय त्यांच्याकडून आपण ऐकूया.
आज खूप छान वाटते सायकल लॉंग 21 किलोमीटर करताना. आणि पहिलं साध्या सायकलमध्ये होतं, आता गिअरच्या सायकलीमुळं आणि सपोर्टला शिंदे मॅडम शिंदे सर असल्यामुळं खूप छान पद्धतीने राईड झाली. Thank you.
धन्यवाद. आणि त्यांची सायकल पण तुम्हाला मी दाखवतो. आवित्री कंपनीची सायकल आहे, 9x3 घेरची सायकल आहे. पाठीमागं अल्पचे घेर आहेत आणि पुढे शॉकअप्सर आहे आणि एक चांगल्या प्रकारची ही सायकल त्यांनी आज घेतलेली आहे.
नवीन लॉन्च केली सायकल.
नवीन लॉन्च केलेलीच ही सायकल आहे आणि आजची ही पहिली त्यांची या सायकलवरची राईड आहे आणि इथून पुढे या भरपूर आपल्या राईड होणार आहेत. तर त्यांना आपण या राईडसाठी शुभेच्छा देऊया.
पंढरपूर राईडसाठी शुभेच्छा.
आणि येणारी जी राईड आहे ही आपली पंढरपूर वारी आहे आणि या वारीमध्ये पण ते समाविष्ट होत आहेत.
तर मित्रांनो, आजचा हा निसर्गातला चमत्कार, निसर्गाचा सीन हा कसा वाटला हे आपण जरूर कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला ही yerla nadi भरलेली पण दाखवणार आहे, मात्र थोडंसं पाऊस पडू द्या, निसर्गाची कृपा होऊ द्या आणि हे येरळा नदीचं पात्र तुडुंब वाहू द्या, मग तुम्हाला हा सगळा नजारा मी दाखवणार आहे. तर आज या ठिकाणी इथेच थांबूया. आपण पुढे भेटत राहू. तुम्ही भटकंती लाईव्ह या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. पुढे आपल्याला भरपूर या जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या 4 महिन्यामध्ये आपल्याला आणि पुढचे 6 महिने उन्हाळा लागेपर्यंत आपल्याला भरपूर राईड करायचे आहेत आणि तुम्हाला भरपूर काय पाहायला मिळणार आहे. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.